मित्रांनो, आपल्या समवेत बघा सगळे ठाकूरचं नियोजन करणारे नियोजन करते, जॉकी आहेत, मालक आहेत, सगळे आहेत. आपल्या समवेत अच्युत ड्रायव्हर आहेत. मित्रांनो, ठाकूरच्या विषयी सांगायचं म्हटलं तर आज महाराष्ट्र केसरी किन्हईकरांचं भव्यदिव्य मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये ठाकूर तिसऱ्या वर्षीसुद्धा फायनल गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. म्हणजे जवळपास त्याने हॅट्रिक पूर्ण केलेली. आपल्या समवेत अच्युत ड्रायव्हर आहेत. अच्युत ड्रायव्हर, काय सांगाल?
बैल सलग तिसऱ्या वर्षी गुलालात राहिला आणि बैल आता त्या जोसात बैल पळायला लागलेला आहे. इथून पुढे नियोजन बैलाचं असं पैरं होतील त्या हिशोबात बैल चांगल्या पैऱ्याने बैल पळवायचा प्रयत्न करणार आम्ही.
पहिल्या वर्षी ज्यावेळेस पळाला, फायनलचा मानकरी ठरला, त्यावेळेस त्याचा पैरेकरी कोण होतं?
त्याचा पैरा ती लक्ष होता, लक्ष आणि ठाकूर पाहिली. दुसऱ्या वर्षी महाकाल आणि ठाकूर पाहिली आणि आता टग्या आणि ठाकूर पाहिली.
तुम्हाला हे मैदान लकी आहे का दादा?
लकी आहे, ह्या मैदानाला आम्ही कायम पळतो.
बरं, त्याचबरोबर बाकीचं तिन्ही वर्षी ड्रायव्हर कोण होतं?
पहिल्या वर्षी मी होतो, दुसऱ्या वर्षी प्रकाश नाना होतं ते, तिसऱ्या वर्षी मी आहे.
बरं, आज पुन्हा तुम्हीच आहे.
हो.
कशी गाडी चालवताना काय वाटलं?
ह्या बैला बसताना काय एवढा आम्हाला टेन्शन येत नाही, कारण माझ्या हाता कायम लहानपणापासून मी बैल हाणलेला आहे, त्यामुळे अंदाज आहे बैलाचा मला, त्यामुळे काही एवढा विषय येत नाही गाडी हाणताना.
विशेष म्हणजे आज तुमचा सन्मान करण्यात आला ग्रामस्थांच्या वतीने, यात्रा कमिटीच्या वतीने आणि एक देखणा बैल म्हणून संबोधलं गेलं त्याला मैदानामध्ये. तर काय सांगाल, हा सन्मान कसा आहे तुमच्यासाठी?
समालोचकाने पुकारला आखी रेखी बांधा, त्यामुळं बैल तसा देखणा दिसतोय, त्यामुळे बैलाचा आणि इथं 3 वर्ष राहिल्यामुळे सन्मान पण बैलाचा केला, अभिमान वाटतोय आम्हाला.
अभिमान वाटते. आज किती आली होती तुमची टीम, कोण कोण आलं होतं आज?
मी 2 गाड्या आणलेल्या, माईबाईची गाडी सकाळी गेली, आम्ही आता हे 5-6 जण आहेत.
5-6 जण आहे. आता आपण वळूयात भैयांकडे. काय सांगाल आज दादा, आनंद कसा आहे आजच्या एवढ्या मोठ्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आज सन्मान करण्यात आला ठाकूरचा?
आला तर काय अभिमान वाटतो आम्हाला, पण कसं आहे आपलं सलग 3 वर्ष बैल राहणं पण ते महत्त्वाचं आहे तेवढं. आता काय ह्या वर्षी जरा थोडं 19-20 झालं, क्वार्टर फायनल राहिला, पण आपलं गुलाल इथला त्यांनी आलाच.
हां, नेलाच.
हॅट्रिक म्हणायचं त्याला आपलं.
की यमाई देवीचा आशीर्वाद दरवेळेस भेटतोच का तुम्हाला?
दरवेळेस आपलं आम्ही नियोजनात ठेवतो. आपलं कसं आहे, पहिल्याचं ह्याचं नियोजन चांगलं आम्ही आधीच करून ठेवतो. हे मैदान पुकारलं जवळ आम्हाला एक महिना आधी माहीत झालेलं, नियोजन करून ठेवलेलं होतं. आपलं आमच्या डोक्यात होतं इथं बैल काहीतरी आपला करतोच, रान पण त्याच्या मापचा आहे आपलं ह्या मैदानाला आपल्याला लक आहे पहिल्यापासून.
फॉर्च्युनरच्या मैदानात कोणकोणते नंदी घेऊन गेलता?
फॉर्च्युनरच्या मैदानाला आपला तो सुंदर हेडमास्टर आणि माहिबे नेलेला.
मायबे नेला होता. मायबेच्या सुट्टीचं काय थोडंसं गणलं कसं झालं?
ते जरा काय आलं, गाडी मागं पुढं बैल करत होता, आणखीन बैल अचानक मागं सरल्यामुळे बैल पुढं वाढण्यानं मी पाय पुढे केला बैलाचे आणि एक दुसरा आमचा एक हे पंटी भाऊ आहे, दोघांनी बैल धरलेला. ती त्यांना वाटलं मी बैल धरलं आणि मला वाटलं ती धरतील. त्यात आम्ही दोघांनी जमलिंग झालं, पाय अडकून एक जण पाडले, बैल सुटून गेला. परत ते आपलं तुषारा सुट्टी मेकर त्यांनी वासरू धरलेलं, निकडं बैल मोकळा झाल्यामुळे त्यांचा पण काही चालणार जरा 100 फूट गेल्यावर तो पण जरा हात निघाला, गाडी निघून गेली.
निघून गेली. बाकी आजचं मैदान कसं केलं की नाही ग्रामस्थांनी?
आजचं मैदान रास्त काय आम्हाला पहिल्यापासून या मैदानाचा अभिमानच आहे. रास्त मैदान करते ते. आता इतक्या गाड्या जमून 3 वाजता गट संपलेलं. रास्ता आपलं उजेड संघ फायनल करून आपलं त्यांच्या इकडे तिकडे केले.
आपल्या समयेत अमर ड्रायव्हर आहेत. अमर ड्रायव्हर, काय सांगाल, कसं काय आजचा आनंद?
आनंद चांगला आहे. 3 वर्ष बैल राहिला आणि बैल पण चालू आता, म्हणजे बाहेर काढल्यापासून कंटिन्यू गुलालात आहे.
असं तुमच्या बघण्यात आहे का की सलग 3 वर्ष किन्हईच्या मैदानात गुलाल करणार आहे?
आत्ता चालू घडीला तर बैल कुठली नाही, हे एकमेव बैल असं मला जुने असतील बैल, पण आत्ता चालू घडीला 3 वर्ष सलग राहणारा बैल एवढाच आहे.
जुने असतील नामांकित म्हणजे? एवढाच आहे.
हो.
आणि काय वाटतंय का, अभिमान वाटतो काय ते गाडी चालव?
अभिमान आहे त्या बैलाचा आणि महत्वाचं ते बैलाचं म्हणजे कुठल्या बी खांदानं टाका, त्याचा काय विषय नाही. दोन्ही साईड पळणारा बैल आहे.
पळणार बैल.
हो.
बरं, चालतंय, चला, तुमचं अभिनंदन. असंच कायम गुलाल राहा. पुढच्या वर्षी या मैदानाचा फायनलचा मेन गुलाल भेटूया ही तुम्हाला सदिच्छा.